नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. महसूल विभाग भरती 2025. तर पहा, राज्य महसूल विभागात नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे. तर जे कोणी उमेदवार आपल्या राज्य महसूल विभागामध्ये नोकरी करण्याची वाट पाहत होते, ज्यांची इच्छा राज्य महसूल विभागामध्ये नोकरी करण्याची होती, तर त्यांच्यासाठी ही नोकरीची संधी ही सुवर्ण संधी असणार आहे. तर या भरतीसाठी तुम्ही अर्ज कोणत्या प्रकारे करू शकता आणि तुम्ही कुठे अर्ज करू शकता, तर यासाठी किती पात्रता असणार आहे आणि एकूण पगार किती असणार आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तसेच मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तसेच जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, महसूल विभाग भरती जॉब्स 2025. तर महाराष्ट्र राज्य महसूल विभागात नोकरीची संधी आहे. भरती प्रक्रियेचा बिगुल वाजलेला आहे. या पदासाठी 7 मार्च 2025 ही अर्ज करण्याची अंतिम तारीख इथं असणार आहे. पहा, तर मित्रांनो, तुम्ही जर महसूल विभागामध्ये भरती तुम्हाला व्हायचं असेल, तुम्हाला जर महसूल विभागामध्ये नोकरी करायची असेल तर तुम्ही या भरतीसाठी 7 मार्च 2025 पर्यंत अर्ज करू शकतात. कारण 7 मार्च या भरतीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे, तर ही शेवटची तारीख इथं असणार आहे. त्यात पहा, सध्या सरकारी नोकरी मिळवणं अवघड झालेलं आहे. सरकारी भरती प्रक्रियेत स्पर्धा वाढलेली आहे, पण सरकारी नोकरी असल्याने अनेकांचा ओढा अजूनही या नोकरीकडे आहे. पहा, तर मित्रांनो, सर्वांना माहीत असेलच की सर्वजण आता सरकारी नोकरीच्या मागे लागलेले आहेत. सरकारी भरतीमध्ये आता स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि ही वर्षानुवर्ष वाढतच जाणार आहे. महिला आणि बाल कल्याण विभागामध्ये भरती प्रक्रियेला हिरवा कंदील मिळालेला आहे. पहा, महिला व बालकल्याण विभागामध्ये भरती प्रक्रिया निघणार आहे. गृह विभागात मोठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. आता राज्य महसूल विभागात विविध पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पहा, राज्य महसूल विभागामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर या पदासाठी आपण 7 मार्च 2025 पर्यंत अर्ज करू शकतात. मित्रांनो, 7 मार्च 2025 या भरतीसाठी शेवटची तारीख इथं असणार आहे. तर पहा, त्यासाठी आता अवघे 9 दिवस उरलेले आहेत, तेव्हा आजच ह्या भरतीसाठी तुम्ही इथं अर्ज करायचा आहे. तर ह्या भरतीसाठी नेमकं पात्रता काय असणार आहे, पगार किती दिला जाणार आहे आणि वयोमर्यादा काय असणार आहे, ही सर्व माहिती आपण व्हिडिओच्या खाली इथं पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला इथं व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे.
तर पहा, महसूल न्यायाधिकरणात संधी. तर राज्य शासनाने महाराष्ट्र जमीन महसूल न्यायाधिकरणाचे मुख्य पीठ बृहन्मुंबई आणि पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर येथील खंडपीठांसाठी रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. पहा, ही भरती कोणकोणत्या ठिकाणी असणार आहे? तर बृहन्मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर, तर येथील खंडपीठांसाठी ही रिक्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर या न्यायाधिकरणाचे अध्यक्ष, न्यायिक आणि प्रशासकीय सदस्य या पदावरील नियुक्तीसाठी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर पहा, या ठिकाणी जी भरती होणार आहे तर येथे कोणती पदे भरली जाणार आहेत? तर न्यायाधिकरणाचे अध्यक्ष, न्यायिक आणि प्रशासकीय सदस्य, तर या तीन पदांसाठी ही भरती प्रक्रिया इथं राबवली जाणार आहे. या भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी आता जास्त कालावधी हाती उरलेला नाही. पहा, तुम्हाला जर या भरतीसाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे आता फक्त 9 दिवस उरलेले आहेत. तर या पदासाठी 5 फेब्रुवारी 2025 रोजीपासून भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहा मित्रांनो, तर इथं जी अर्ज करण्याची ही जी वेळ आहे तर ही 5 फेब्रुवारीपासून ही अर्ज करण्याची वेळ इथं सुरू झालेली आहे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार असतील तर त्यांच्याकडे अजूनही इथं 9 दिवस इथं बाकी आहेत, शिल्लक राहिलेले आहेत, तर त्यांनी आजच या भरतीसाठी इथं अर्ज करायचा आहे. तुम्ही या भरतीसाठी, या पदांसाठी इच्छुक उमेदवार ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर पहा, दोन्ही पद्धतीने तुम्ही इथं अर्ज करू शकता. तर तुम्हाला जो पर्याय इथं योग्य वाटणार आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने इथं अर्ज करू शकता. तर पहा, gla.revenue@maharashtra.gov.in, तर ही जी ईमेल ID आहे या ईमेल IDवर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो अथवा जाहिरातीत नमूद अर्ज नमुन्यात संबंधित पत्र्यावर अर्ज पाठवता येऊ शकतो. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार असाल तर तुम्हाला ही ईमेल ID इथं दिलेला आहे, तर ह्या ईमेल ॲड्रेसवर तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. तर पहा, हा ईमेल ॲड्रेस इथं तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, gla.revenue@maharashtra.gov.in. तर या ईमेल IDवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि तुम्ही जर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणार असाल तर त्यासाठी तर त्यांनी एक लिफाफा घ्यायचा आहे, जो लिफाफा आपल्या जवळच्या कोणत्याही स्टोअरमध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर त्या लिफाफ्यावर तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल न्यायाधिकरण, तर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करत असाल, जसं की अध्यक्ष, सदस्य न्यायिक आणि सदस्य प्रशासकीय, तर या तीन पदासाठी ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात तर त्या पदाचं तुम्ही इथं नाव लिहायचं आहे आणि त्या लिहून त्या पोस्टाने उपसचिव कार्यालय, ज अ महसूल व वन विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032 या तुम्ही ॲड्रेसवर तुम्ही हा लिफाफा, हे जे पत्र आहे ते तुम्ही तिथं पोस्टाच्या माध्यमातून तुम्ही ते पाठवायचं आहे. आणि तुम्ही जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असाल तर तुम्हाला मी आत्ता सांगितलं jla.revenue@maharashtra.gov.in या ईमेल पत्त्यावर तुम्ही हा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही इथं अर्ज करू शकता. तर पहा मित्रांनो, तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन तर दोन्ही ॲड्रेस तुम्हाला मी इथं दिलेले आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीने इथं अर्ज करायचा असेल तुम्ही दोन्ही पद्धतीने इथे अर्ज करू शकता. मित्रांनो, यासाठी महत्त्वाची बातमी अशी असणार आहे की या पदासाठी कोणत्याही प्रकारचं अर्ज शुल्क म्हणजेच परीक्षा फीस तुम्हाला इथं भरायची गरज लागणार नाही. तर ही झिरो परीक्षा फीस या पदासाठी इथं असणार आहे. पहा, सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे. तुम्ही जर या पदांसाठी, या भरतीसाठी अर्ज करणार असाल तर तुमच्यासाठी या पदासाठी तुम्हाला इथं कोणतंही अर्ज शुल्क इथं द्यावे लागणार नाही. तर तुम्हाला इथं मोफत या परीक्षेसाठी अर्ज करता येणार आहे. तर पहा मित्रांनो, महसूल व वन विभाग भरती 2025. तर महाराष्ट्र महसूल व वन विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर त्यासाठी ही जी PDF आहे ती आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तर पहा, या PDFचं नाव आहे MRT advertisement _2025. तर ह्या PDFचं नाव आहे. ही PDF मित्रांनो मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही तुम्हाला PDF दिलेली आहे. तर तुम्हाला या PDFमध्ये यामध्ये रिक्त पदांची माहिती, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, तर या पदासाठी पगार किती असणार आहे, इतर सर्व महत्त्वाची माहिती या PDFमध्ये इथं दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही लगेचच ही PDF इथं उघडायची आहे. मला एक कमेंट करायची आहे की सर मला PDF पाहिजे आहे, तर त्यांना मी ही PDF इथं उपलब्ध करून देणार आहे. तर त्यांनी लगेचच आपलं टेलिग्रामचं जे चॅनल आहे त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्ही तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, तेथे मी ही PDF इथं शेअर करणार आहे. तर पहा, अर्ज करण्यापूर्वी सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा, त्यानंतर विहित नमुन्यात अर्ज करा. तर पहा मित्रांनो, जे जे उमेदवार या भरतीसाठी, या पदांसाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी अगोदर ही जी PDF आहे ती सविस्तर वाचायची आहे, काळजीपूर्वक वाचायची आहे. त्यानंतर तुम्ही हा अर्ज इथं करायचा आहे. तुम्ही हा अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करू शकता, तुम्हाला मी आत्ताच सांगितलेलं आहे. तर पहा, या पदासाठी चांगला पगार आहे. पहा मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं मी की या पदासाठी तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा पगार देखील दिला जाणार आहे. देय भत्तेसुद्धा इथं अतिशय चांगल्या प्रकारचे तुम्हाला इथं असणार आहे. त्यामुळे तरुणांनी ही संधी सोडू नये, त्यामुळे तरुणांनी ही संधी सोडायची नाही. या पदासाठी पात्र असाल तर लागलीच तुम्ही या पदासाठी लगेचच अर्ज करायचा आहे. तर पहा, तुम्ही या पदासाठी आवश्यक ती पुस्तके, प्रश्नपत्रिका यांची जमवाजमव करून घ्यायची आहे आणि लगेचच याच्या अभ्यासाच्या तयारीला तुम्ही लागायचं आहे. पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही भरती इथं असणार आहे. यासाठी पगार पगार अतिशय चांगल्या प्रकारचा इथं असणार आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता तुम्ही लगेच या पदाच्या अभ्यासासाठी तुम्ही इथं तयारीला लागायचं आहे. तर मित्रांनो, यासाठी महत्त्वाची बातमी अशी असणार आहे की या पदासाठी कोणत्याही प्रकारचं अर्ज शुल्क म्हणजेच परीक्षा फीस तुम्हाला इथं भरायची गरज लागणार नाही. तर ही झिरो परीक्षा फीस या पदासाठी इथं असणार आहे. पहा, सर्वांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे. तुम्ही जर या पदांसाठी, या भरतीसाठी अर्ज करणार असाल तर तुमच्यासाठी या पदासाठी तुम्हाला इथं कोणतंही अर्ज शुल्क इथं द्यावे लागणार नाही. तर तुम्हाला इथं मोफत या परीक्षेसाठी अर्ज करता येणार आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे मित्रांनो, 7 मार्च 2025 ही अर्ज करण्याची इथे शेवटची तारीख असणार आहे. तर पहा, जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी लगेचच इथं अर्ज करायचा आहे.